चला शुभ सकाळ, राम रामजी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. हो का, आपला चाललेला आहे स्वयंपाक आता छानपैकी. आणि स्वयंपाकामध्ये आज आहे संडे स्पेशल. तुम्ही बघितलेलंच असेल ना ते कुरडयाचं. सकाळी 5 वाजल्यापासून चालू होतं कुरडया बनवायचं. आणि 12 किलो कुरडयांमधले 12 किलो गहू भिजाय घातलं होतं, त्याच्यातलं मी बनवलं 6 किलो, म्हणजे अर्ध बनवलं आणि अर्ध ठेवलं. आता अर्ध अजून उद्या बनवायच्यात कुरडया. तर आता मस्त तुम्हाला दाखवलेला आहे, कुरडयाचा व्हिडिओ आलेला आहे, बघा जाऊन. आता चाललंय आपलं स्वयंपाक बनवायचा. हां,
नमस्ते. ठीक
तर स्वयंपाक बनवते आता मी. आपल्याला बनवायचं आहे मस्त चिकन. हां, चिकन बनवायचं आहे पोरांसाठी सुद्धा आणि मोठ्यांसाठी सुद्धा आणि लहानांसाठी सुद्धा. तर चाललं आहे आपला स्वयंपाक. तर मग म्हणलं चला आता व्हिडिओ छोटासा जेवढा होईल तेवढा करायचा व्हिडिओ आहे ना. तर कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. हो का, स्वयंपाक चाललेला आहे. मस्त रोट्या बनवल्यात, टोपलंभर रोट्या बनलेल्या आहेत, साधा राईस बनवलेला आहे. आणि आपल्याला बनवायचं आहे चिकन. आणि चिकनसाठी आता मी चालले, रवीनाचं पण चाललंय काम करायचं. पोरगी रडते मध्येच, पोरगीसुद्धा मध्येच रडते. आणि ह्या कसा टोपलंभर आपल्या मस्त रोट्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, हे का कशा मस्त रोट्या झाल्यात का नाही छानपैकी. हां, आणि आपलं हे पण झालेलं आहे राईस, साधा राईस. हे बघा मस्त साधा राईस पण बनवलेला आहे. ते ह्याच्या संग भातासंग खायला, भाजी संग चिकनची भाजी बनवायची आपल्याला. मस्त सूप पोरांसाठी करणार आहे मिठातलं. आणि हे बघा चाललेलं आहे. ह्या का रवीनाचं, ह्या का रवीना, रवीना हाय करते तेव्हा ते चाललंय काम.
हाय.
ह्या बघा इथं लसण, अद्रक आणि हिरवी मिरची वाटून ठेवलेली आहे. कांदा पण कापलेला आहे. आमच्या इकडे लाईट नाही आहे. आणि ह्या काय चिकन, तर आमच्या इकडे लाईट नाही आहे. तर चालले आता, म्हणलं थोडं थोडं दाखवा. हे काय पोरं सगळी. अनुज हाय कर दे, आयुष हाय कर दे, आयांश हाय कर दे बेटा, हाय. अन्वी पण आहे बघा, अन्वी अले हाय करते, हाय करते आय. <laughs> तर चला आता चाललेला आहे स्वयंपाक, दाखवते तुम्हाला पुढं. हां चला आता अद्रक आणि लसण, अद्रक लसण टाकून घेतलेले आहे आपण. आता मी टाकणार आहे ह्याच्यात भाजी. ह्या काय चला हे बघा मस्त हळदी टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. आता टाकते थोडासा धनिया. आपल्याला बनवायचं आहे फक्त पोरांसाठी आळणी सूप. तर चला आता बनवते छानपैकी. ह्याला आता मस्त वाफलवून देणार ह्यातच. तुम्हाला दाखवते अजून पुढं.
दे तर बापांना फोन कोण करे आज?
हे बघा, हे बघा पोरांचं चाललंय कसं, त्या का ते खेळतंय आहे का.
गगडे.
ह्या काय तर रवीनाचं चाललंय कुटायचं काम चांगलं. ह्या का रवीना तर दिसतच नाही बाय, नाही दिसत. <laughs> तर चला ह्या का आता कांदा पण कापून घेतलेला आपल्याला बनवायचंय थोडंसं तिखट, थोडंसं तिखट बनवायचंय. त्यासाठी कांदा, लसण, हिरवी मिरची, अद्रक. लाईट नाही आहे तर ह्यात कुटायला लागलोय. आता टमाटर काटते ती. तवर आपलं हे बघा पाणी ठेवलेलं आहे मी उकळायला, मस्त गरम पाणी व्हायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. आपल्याला फक्त हे तेलातच घ्यायचं आहे करून. ह्या का सूप, असं सूप करायचं बरं का पोरांसाठी, खास खास पोरांसाठी हे. तर हो दे आता दाखवते तुम्हाला पुढं अजून. तर चला हे बघा मस्तपैकी आपली भाजी सूप पोरांचं. ह्या का तेलातच तळून घेतलंय बरं का. आता ह्या का हे पाणी, ह्या का हे गरम पाणी, गॅसवर गरम पाणी केलेलं आहे. आता हे टाकायचं आपण ह्याच्यात थोडंसं उकळून घेतलेलं आहे पाणी. मस्त पोरांसाठी सूप तयार केलेलं आहे. तर चला आता तुम्हाला अजून ते पुढचं पण दाखवणार आहे मी. हे बघा आता हे असंच काढायचं. पोरं लय मस्त खात्यात बरं का ह्याला, रवीनाची लहान मुलं छान खात्यात, कारण मिठातलं असतं ना, आणि चांगलं तेलात मस्त फ्राय केल्यामुळं, तळल्यामुळं. आणि ह्या आता छान झालेलं आहे, दाखवते तुम्हाला पुढं अजून ना. तर चला ह्या का मस्तपैकी चाललंय आपलं बरं का. आणि ह्या का ऋषी आला काय, ह्या का ऋषीने पण राशन देखा कुपन घेऊन आलाय ऋषी. आता कुपनाचं मिळतं ना, गहू, बाजरी, साखर, तेल, तेव्हा ते घेऊन आलेला आहे. तेव्हा का साखर आणली, कुपन, तेल आणलं बघा. ह्या का तेल पण राशनमध्ये ह्या का तेल पण भेटतंय, तेल घेऊन आलेलं आहे. हे बघा सरसोचं तेल आहे बरं का हे. तर आज राशनचे वाटप चालले होते ना, राशन म्हणजे सरकारी धान्याचं दुकान नसतं का ते, हां कार्ड बनलेलं आहे ना आमचं राशन कार्ड, तर ते आणलेलं आहे. चला आता पोरांचं झालेलं आहे, आता मी मोठ्या पोरांचं बनवते. हां आता हे झालं लहान पोरांचं, आता मी आहे ना बाकीच्यांचं बनवते अजून. हा चला आता आपलं हे तर झाली भाजी. हे बघा हे तर केलं सूप मी.
चार बार करूँ ये.
ही झाली एक भाजी.
मैं कोशिश चार बार हो रही इसमें तोड़ने की.
हा का, आता आपण बनवायची हे दुसरी तिखट भाजी.
ये मिला
तर आता तिखट भाजीसाठी मस्त तेल गरम व्हायला लागलेलं सरसोचं.
बा
इकडे पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, मस्त उकळतं पाणी टाकायचं. तर चला दाखवते तुम्हाला अजून पुढं. हे बघा मस्त आपला कांदा व्हायला लागलेला आहे आणि इकडं आपलं जेवण पण चालू आहे बरं का. हा हे बघा जेवण चालू आहे, छोटा बच्चा पार्टी. कसं आहे, किसा आहे? बढिया. कैसा लाग्या रे? बढिया लाग्या, मस्त लाग्या.
मस्त मस्त.
चाललंय जेवण ह्या का पोरांचं. आणि त्या का त्या मोठ्या पोराचं पण चाललेलं आहे. हा त्या का ते पण सूप प्यायला लागलाय. एक तिकडं पडलंय,
ले रे.
आता राशन घेऊन आलाय, पडलाय तो शांत. ऊन लई आहे ना त्याच्यामुळं. हा हा झिंगाट आहे. किसा हा? बढिया हा, बढिया हा. हा आणि हे का असं जेवताना ना आम्हाला अशी आम्हाला चप्पल जवळ लागते बरं का. हे का कोण कोण असं जेवतं? हा हे का, हे का हे पिल्लू 2 वर्षाचं, हे बघा ह्याला ते चप्पल जवळ पाहिजे.
आयांचं जेवतो फक्त.
आयांश, आमचा आयांश असा जेवण करतो.
खुवाऊ चम्मच गेला खुवाऊ.
आमचा आयांश हे का असं जेवण करतो बघा. हा पिठाचा हात आहे बरं का माझा. हे का जेवण चाललंय. नको आहे या तुम्ही पण जेवायला. ह्या का रवीनाथ चाललंय पोरांना जेवायचं. हाय करते रवीना इब दिग्गी
हाय.
चाललंय तिचं जेवाय घालते पोरांना दोन्ही. एक लहान पिल्लू त्या का तिकडं झोपलंय, दाखवू का तुम्हाला? दाखवत्या. खोली रे यो. ह्या का ह्या का ह्या का हाय झोपलंय झोपलंय झोपलंय. अन्वी अन्वी झोपली बघा. ह्या काय चाललंय जेवण आता. तर चला कसं वाटतंय तुम्हाला बघा. आता मी बनवते, अजून तिखट राहिले पोरांचं बनवायचं बरं का. तर आता मी घेते बनवून. हा तर हे छोटे छोटे असते बारीक बारीक दाखवायला बरं वाटतं. म्हणजे पोरं बघा ना जेवताना कसं असं लहानपण आठवण येतं की बघा आपण पण असंच करत असेल नाही का. <laughs> त्यांना काय माहिती नाही काय चाललंय काय नाही, काय कोण व्हिडिओ बनवतंय का काय. हा मम्मी खवा, मम्मी खवा म्हणजे मम्मी चार. हा आम्हाला चार. त्यांना काय नाही तसलं दुसरं, कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय. तर ह्यांचं आपलं वेगळंच असतं. हे बघा ह्या का ह्या का.
मम्मा चोकोबा
आणि भांडण तर एवढं दोघांचं आहे ना, हे दोघांचं लय भांडणं.
फोन मध्ये गाणं
हे का हे मारतं त्याला, <laughs> हे लहान हे का ह्याला मारतं <laughs> मोठ्याला आयुषला.
तर चला आता ह्यांचे चालले जेवण मस्तपैकी. हे बघा, ह्याच्यात टाकलंय मी अद्रक, लसण आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची जास्त टाकलेली आहे बरं का. आता हे तिखट बनवायचे आपल्याला. तर चला दाखवते अजून पुढं. चला आता हे का मस्तपैकी मी टाकते टमाटर. चला हे बघा आपण टाकले ह्याच्यात हळदी, लाल तिखट, नमक आणि हे का हे MD हे गरम मसाला, हे का ह्यो हे का हे टाकलेला आहे. हे का हे टाकले. आता मी पाणी आपलं गरम व्हायला लागलेलं आहे इकडं. आता मी घेते हलवून ना. तर चला हे का मसाला मस्त तयार झालेला आहे आपला. पाणी पण छान उकळलेलं आहे. आता मी टाकणार आहे ह्याच्यात थोडंसं हे गरम पाणी घेतलेलं आहे बरं का, हे टाकून घेते. बघा आता चिकन बनवायची पद्धत बघा, माझी चिकन बनवायची पद्धत बघा. मसाला चांगला तळून घेतला पहिला बरं का तेलात छानपैकी. आणि आता हो का आता तुम्हाला दाखवते, चिकन टाकते ह्याच्यात.
हाँ, खा लो खा लो,
तर चला हे बघा आता आपण टाकणार हे मिठातलं चिकन. रवीनाच्या पोरांचं झालंय, आता आपण हे घ्यायचं टाकून. बघा असं बनवायचं. आता हे तिखट बनवते ऋषी, रवीना, रोहन त्यांच्यासाठी. पाणी गरमच टाकायचं उकळून. चला हे का मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. आता हे सुकी जरी म्हणले ना तर सुकीसुद्धा खाऊ शकताय तुम्ही, हे सुकीसुद्धा खाऊ शकताय. आणि मला वाटतंय सुकी खाणार आहे कोण? सुकी काढू थोडी काढू. चला सुकी भाजीसुद्धा खाऊ शकताय बरं का अशी. आता हे रोहनचे, रोहन म्हणलं हे का त्याला काढले.
तरी गेलं खाजे.
हे आहे सुकी भाजी. आता मी टाकते ह्याच्यात पाणी. गॅस बंद करायचा आणि पाणी टाकायचं. का सुक्कं पण काढलंय. आता हे थोडंसं तरीचं बनवायचं. मस्त भात पण लागतोय, चुरून पण खावा आणि कसं पण खावा. आता मी 3 आयटम केलेत बरं का, चिकनचे 3 आयटम. एक तर सुक्कं, एक आळणी आणि एक तरीवालं. हो का. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं माझा स्वयंपाक ते पण सांगा.
बघा आहे का. तर चला हे बघा मस्तपैकी आपला छानपैकी बेत तयार झालेला आहे. मतलब सूप 3 प्रकारचे बनवले बरं का मी चिकन. अर्धा किलो चिकनमध्ये 3 प्रकार. रोहनसाठी सुक्कं आणि सगळ्यांसाठी तरीवालं आणि पोरांसाठी हे बघा पोरांसाठी हे आळणी. तर चला आता बाकीचं तर काय दाखवायला राहिले नाही, कारण संगच त्यांचं खायचं पण चालू होतं, त्याच्यामुळं काय ते राहिलं नाही. हे बघा रोहनचं चालू आहे सुक्कं खायचं, त्या का
अय, या जेवायला.
चालू आहे जेवण त्याचं. तर चला आता कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा. हो का चिकनची भाजी माझ्या माझ्या पद्धतीने बनवा. मस्त कांदा टमाटर आणि अद्रक आणि लसण, बस दुसरं काही नाही टाकायचं. मग तुम्ही बघा कशी बनती छानपैकी. तर चला आजचं जेवण कसं वाटलं ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. दरवाजा खोली रे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि तुम्ही पण सांगा कसं झालंय जेवण आपलं मस्तपैकी. स्वयंपाक पण सांगा बरं का. थोडक्यात थोडक्यात पोरं लई त्रास देतात, त्याच्यामुळं काय आहे, एवढं काय मी दाखवू नाही शकली. तर आपल्या टोपलंभर रोट्या हे बघा, टोपलंभर रोट्या पण झालेल्या आहेत. मस्त पातेलं भरून भात झालेला आहे. मस्त कढई काय आता मोठी कढई भरली असते चांगली, पण आता 3 प्रकार केलेत ह्याच्यात, त्याच्यामुळं हे बघा आपलं मस्तपैकी छान कढईभर भाजी पण झालेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं जेवण ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी या जेवायला, आज संडे. चला हे बघा मस्त जेवायला वाढलेलं आहे पोरांसाठी छानपैकी. हे बघा मस्त ही आहे ऋषीची भाजी, ही आहे रवीनाची रोहनची भाजी, ही आहे रवीनाची भाजी. तर तिघांची ताटं मी वाढलेली आहेत बघा, अशी मोठ्या मोठ्या वाट्यांमध्ये टाकले. आता ह्या का कांदा सुद्धा आहे, कांदा सुद्धा आहे आणि भाजी पण दिलेली आहे आपण छानपैकी पोरांना.
क्या हो गया?
हे बघा आणि एकाच ताटात त्यांना रोट्या आणि राईस. तर हे बघा हे आहे आजचं आपलं आजचं जेवण. तर कसं वाटतंय तुम्हाला चला सांगा आणि घ्या सगळ्यांनी काळजी, कारण आता माझं चाललं होतं ना हे दाखवायचं. तर ह्या बघा सगळेजण बसलेले जेवायला मस्तपैकी. हे बघा ऋषी, रवीना,
आई.
आयांश आय. <laughs> तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी जेवायला या.